त्या भूमिकेतून उस्मानगरच्या सर्व बालकांचं स्वागत करावं यासाठी मी आणि माझे सर्व सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचं या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये खूप खूप स्वागत करतो. या प्रवेशाच्या आणि शुभेच्छा देण्याच्या पहिल्या दिवसाच्या कार्यक्रमाला उपस्थित तालुक्याचे तहसीलदार श्रीयुत गोरे साहेब, गट विकास अधिकारी श्रीयुत पाटील साहेब, पंचायत समितीचे माजी सभापती आनंदरावजी पाटील, माजी उपसभापती लक्ष्मणरावजी बोडके, आमचे जे या शाळेच्या मुख्याध्यापिका वांगेताई, अध्यक्ष शाळा समितीचे सर्व सदस्य, शाळेचे सर्व गुरुजन, बालकांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व पालक, पत्रकार मित्र, कोणाच्या नावाचा उल्लेख राहिला असेल ते सर्व सन्मान्य बंधू आणि भगिनी. मला काही शाळेंना भेटी द्यायच्या होत्या तर मी उस्मानगरची निवड केली. वर्तमानपत्रात जर बातमी बघितली असेल तर माझ्या नावाच्या पुढे सोनखेड दर्शवलेलं आहे, पण मी बी ओ साहेबांना, ई ओंना सांगितलं की मला उस्मानगरला जायचं आणि माझ्यामुळं सगळ्यांना नऊ वाजता यावं लागलं. दुलेवाड मॅडम वेळेवर आल्या नाही, आमचे एम एस सी बीचे अधिकारी इथं उपस्थित नाहीत, शाळेचे दोन शिक्षक पण इथं उपस्थित नाहीत. शेवटी कर्मचाऱ्याने कसं वागावं याची आचारसंहिता आहे. तुम्ही जर कोण तुरब खान असाल तर इथून बदलून जा. लाज वाटली पाहिजे की एक आमदार येतो, तहसीलदार येतो, बी ओ येतो, बी डी ओ येतो आणि तुम्ही वर्गात बसून राहता. ही बाब कधीच चालणार नाही. शाळेला शिस्त असली पाहिजे. गावकऱ्यांचा एवढा रोष घेऊन नोकरी करणं पण चुकीचं आहे. थोडी जरी माणसाला लाज असती तर माणसाने इथं राहिलं नसतं.
ह्या गोष्टीची दक्षता आपण घेतली पाहिजे. मला अतिशय आनंद झाला. मी सगळ्या गुरुजनांचं मनापासून याच्यासाठी कौतुक करतो की आता पहिल्या वर्गामध्ये प्रवेश होत होता आणि माझ्यासमोर एका मुलीचं मॅडम प्रवेश फॉर्म भरून घेत होत्या. पहिलीला येणारी मुलगी अतिशय, नाहीतर लहान लेकरं जेव्हा आपला काळ होता तेव्हा फॉर्म भरायचा तर काही विषयच नव्हता, गुरुजीनं जे जन्मतारीख टाकली तीच होती. पण ते विद्यार्थी नाव, वडिलाचं नाव, आईचं नाव, आडनाव अतिशय स्पष्टपणाने सांगत होतो. त्यानंतर दुसरा प्रयोग टेबलवर बघितला, एका विद्यार्थ्याला बोलवलं आणि वस्तू ओळखायला लावल्या आणि पुन्हा झापल्यावर देखील त्या विद्यार्थ्याने सांगितलं. अतिशय मी गुरुजनाचं मनापासून कौतुक करतो की जे चांगलं शिकवतात. मी आता तहसीलदार साहेबांना सांगत होतो आम्ही येताना, परवाच शिक्षण मंत्री दादा भुसे साहेबांकडे आमची एक बैठक झाली. सरकार ह्या जी आर काढण्याच्या मनस्थितीत आहे की जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्याचे विद्यार्थी त्यांचे पाल्य जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकले पाहिजे, असा जी आर काढण्याची दाट शक्यता त्या दिवशी बोलून दाखवली. त्याची कारणं खूप आहेत, पण त्या बैठकीमध्ये मी एक मागणी केली की ज्या ठिकाणी सातवीपर्यंत शाळा आहे तिथं किमान एक शिपाई दिला पाहिजे, कारण शेवटी हे सगळी स्वच्छता ठेवायची असेल तर त्याची आवश्यकता आहे. आता आपण इथं दवाखान्याची एवढी मोठी बिल्डिंग बांधतो आणि मॅनपॉवर नाही, तिला स्वच्छता राहणार नाही. त्यामुळं शाळेच्या स्वच्छतेकडे पण आपल्याला सगळ्याला लक्ष द्यायचे. आमच्या मुख्याध्यापिका मॅडमनी सांगितलं की मी एवढे वर्ष झालं की इथे येतोय. मॅडम, असे अनेक उदाहरणं आहेत. माझ्या गावामध्ये उत्तमराव जोशी नावाचे मुख्याध्यापक होते. नोकरी लागल्यापासून रिटायर होईपर्यंत होते. गावातले सगळे लोक त्यांना मोठे गुरुजी म्हणायचे, म्हणजे मुख्याध्यापक होते. एकाही गावकऱ्याने, नाही तर चिखली गाव तुम्हाला माहित नाही किती चांगलं आहे काय आहे ते, शेवटपर्यंत एकाही गावकऱ्याने रिटायर होईपर्यंत तक्रार केली नाही. तुम्ही आता तीन वर्षाला आलात, तुम्ही रिटायर होईपर्यंत तक्रार करू नये अशा पद्धतीचा सगळ्याशी संवाद तुम्ही ठेवा. कारण शेवटी गावकऱ्यांना आपलं लेकरू काय करते, शाळेत जाते का, शिक्षक शिकवतात का. मला एकंदरीत पहिल्या दिवशी अतिशय आनंद झाला. मनापासून सर्व शिक्षकांचं कौतुक मी या ठिकाणी करतो.
आणि मॅडमनी व्यवस्थेचं सांगितलं. आमचे तरुण मित्र सांगत होते की प्रार्थना घेता येत नाही, म्हणून दहा लाख रुपये पेवर बसवायला तुम्हाला मी जाहीर केलं. पाऊस आला तरी प्रार्थना घ्यायला किंवा खेळ घ्यायला तुम्हाला अडचण निर्माण होणे. आणखी ज्या ज्या सुविधा करता येतील त्या सुविधा आपण निश्चितप्रमाणे करू. शेवटी हे देशाचं भवितव्य आहे. याच मातीमध्ये I S officer आहेत मोठ्या लाटीत, I P S officer आहेत श्रीकेश लाटकर, आता रेल्वे मंत्र्याकडे प्रायव्हेट सेक्रेटरी आहेत, इथले I S आहेत. संजय लाटकर आता ते डी जी म्हणजे राज्याची सगळ्यात जी मोठी पोस्ट आहे, आता सध्या ॲडिशनल डी जी आहे छत्तीसगडचे, येणाऱ्या काळामध्ये रिटायरच्या पूर्वी ते डी जी पण होऊ शकतात. असे मुलं घडवणारे, असे भूमिपुत्र घडवणारी ही भूमी आहे. त्याच्यामुळे ही मुलं निश्चितप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये I A S, I P S त्याच्यापेक्षा वर, याच्यातलं कोणी आमदार होईल, खासदार, तुम्ही छत्रीवर लिहिलं होतं त्या की मी पंतप्रधान होणार. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना पण कधीच वाटलं नसेल की जेव्हा आदरणीय नरेंद्र मोदी साहेब चहाचा व्यवसाय करायचे, आज देशाचे पंतप्रधान आहेत आणि नुसते देशाचे पंतप्रधान नाहीत तर इतर देशामध्ये दबदबा असलेले पंतप्रधान आहेत. ते भाग्य आपल्या भारताला मोदी साहेबांच्या रूपाने मिळालेलं आहे. म्हणून याच्यातले देखील विद्यार्थी तशा पद्धतीचे घडावेत अशा पद्धतीची अपेक्षा निश्चित प्रमाण आहे. अनेक उदाहरणं आहेत. आपले आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब ॲटो चालवत होते, गेले अनेक वर्ष राज्यात मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कोणाच्या नशिबात काय लिहिलंय, पण आपण आपली जिद्द सोडता कामा नये आणि ती जिद्द केली पाहिजे अशा पद्धतीची अपेक्षा निश्चित प्रमाण आहे. मी सभागृह देखील बघितलं, शाळेची अवस्था देखील बघितली, पण निश्चितप्रमाणे ही शाळा एक चांगली आदर्श ठरावी याच्यासाठी जे जे करता येईल, आदर्श म्हणजे नाही तर दुसरा आदर्श घेताल तुम्ही, ते एक आपल्या जिल्ह्याला आदर्श फार एक गोळ आहे. शाळा आदर्श झाली पाहिजे याच्यासाठी मला जे जे करता येईल ते करेल. हे पाल्य खरं तर मी आजपर्यंत तेरा मुलांना आणि मुलीला दत्तक घेतलेलं आहे. दरवर्षी शाळा सुरू होण्याच्या पूर्वी त्यांना घरी बोलवतो.
त्यांचं वर्षाचं शैक्षणिक सगळं साहित्य घेऊन देतो. धर्माबादच्या पिंपळगावची एक मुलगी आहे, लक्ष्मी नाव आहे. मी खासदार असताना वक्रत स्पर्धा आणि निबंध स्पर्धा तिथल्या लोकांनी घेतल्या आणि तिचा पहिला नंबर आला. तिची अवस्था तिनं रडून सांगितली की चार बहिणी आहेत, वडील नाही आहेत, बसायला घर नाहीये. ही सगळी अवस्था सांगितल्यावर मी थक्क झालो आणि त्या दिवशी मी जाहीर केलं की ही मुलगी आजपासनं हिचं पूर्ण शिक्षण होईपर्यंत दत्तक मी घेईन. दहावीला ती पहिला नंबर आली. मी तिथल्या तहसीलदारांना, बीडीओना विश्वासात घेऊन त्यांना घर बांधून दिलं. कालच तिला सांगितलं मी कोनाडे क्लासेस आणि तिथं जे जे धर्माबादमध्ये क्लासेस आहेत तिला राहण्यासाठी एक भाड्याची रूम करून दिली. आता ती अकरावीला आहे. आणि शेवटी तिचं भवितव्य, आपला हात लागणं हे फार महत्वाचं आहे. ते काही पण होऊ शकते. असे विद्यार्थी मी गरिबाचे दत्तक घेतलेले आहेत. त्याच्या मागची भूमिकाची, भावनाची की त्यांना कुठेतरी आधार मिळाला पाहिजे. या भूमिकेतून आपण सर्वांनी खरं तर आज पहिला दिवस असताना एवढी उपस्थिती विद्यार्थ्यापेक्षा आम्ही जास्त आहोत. आणि मी तहसीलदार साहेबांना काल सांगितलं होतं, मी बारूळच्या भागामध्ये पाच सहा गावात होतो, तिथले तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांना पण विनंती केली की तुम्ही ज्या सज्जाचे आहात तिथं सकाळी जाऊन विद्यार्थ्यांचं स्वागत करा, एक प्रोत्साहन या निमित्तानं. माझी गावकऱ्यांना विनंती आहे, शालेय समिती अतिशय तुमची चांगली आहे, लक्ष ठेवणारी, मला वारंवार सांगत असते, तुम्हाला काही अडचण आली शाळेच्या संदर्भात मी सोबत आहे. आणि कधी पण काम करताना शेवटी लोकप्रतिनिधी हा लोकप्रतिनिधी आहे, अधिकारी कर्मचारी हे अधिकारी कर्मचारी आहे. आम्हाला काही बंधनं किती आहेत हे आमचं आम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला किती बंधनं आहेत याची जाणीव ठेवून आपण वागलं पाहिजे. मी सगळ्यासोबत सलोख्याचे संबंध ठेवण्याचा प्रयत्न करतो. शिपाई असेल तरी मी त्याला कधीच काही वाकडं बोलत नाही, पण कोणी फार जास्त झालं तर कांद्याला बिस्मिल्ला त्याची गरज पडू देत नाही. हे एक माझा स्वभाव आहे, त्या भावनेनं मी नेहमी काम करत असतो. विद्यार्थ्यांचं खूप खूप या ठिकाणी स्वागत. शाळेच्या वतीनं, शासनाच्या वतीनं पुस्तकं आणलेत, पेन्सिल आणि रबर शाळेच्या वतीनं ठेवलंय. मी एरबे साहेबांना सांगितलं होतं की प्रत्येक विद्यार्थ्याला एक गुलाबाचं फुल दिलं पाहिजे.
आणि मग माझ्याकडून एक छोटीशी चॉकलेट या निमित्तानं पहिल्या दिवशीच्या प्रवेशाला आपण देऊन स्वागत करू. विद्यार्थ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. आणि ज्या विद्यार्थिनींनी लेझिम खेळलं आणि गीताच्या तालावर आमचं स्वागत केलं, मी अलीकडच्या काळात एवढा चांगला कार्यक्रम कुठेही बघितला नाही. भाताची परीक्षा शीताहून कळते, त्यामुळं आज संख्येनं जरी कमी असल्या तरी या विद्यार्थिनी जे गीत गायलं किंवा जी लेझिम खेळलं याच्याहून शाळेमध्ये दरवर्षी चांगले कार्यक्रम होतात असं म्हणायला काय हरकत नाही. आणि आपण चांगले कार्यक्रम घ्यावेत, पंधरा ऑगस्टला कार्यक्रम घ्यावेत, सव्वीस जानेवारीला कार्यक्रम घ्यावेत, सांस्कृतिक कार्यक्रम घ्यावेत. त्या निमित्तानं आम्हालाही पण कधी बोलवा, त्या निमित्तानं येऊ. आणि जेव्हा तुम्ही पुन्हा बोलवाल त्याच्या अगोदर इथं पेवर ब्लॉक करूनच येऊ, एवढ्या या ठिकाणी सांगून आमचा जर काही सत्कार केला, खरं तर माझा सत्कार आज करायची गरज नव्हती, आपण विद्यार्थ्यांचा सत्कार करायसाठी आलो, तरी पण आपण माझा जो काही मान सन्मान केला, सर्वांचा केला, त्याबद्दल पूर्ण गावकऱ्यांचे मनापासून आभार मानतो. माझ्यामुळे सगळ्यांची धावपळ झाली. नेलपत्रेवार साहेबांना फोन केला, ते नांदेडहून निघाले, बी डी ओ साहेब निघाले, सगळे वेळेवर पोहोचण्याचा प्रयत्न केला. आणि शेवटी विद्यार्थ्यांना वाटलं पाहिजे की हे पण वेळेवर येतात, म्हणून ती भूमिका घेतली. मनापासून सर्वांचं स्वागत. उप